माजी आमदार के.पी. पाटील अजित पवार गटातून महाविकास आघाडीच्या वाटेवर असतानाच आता एका आठवड्यामध्येच दुसरा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष AY Patil महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत दणका बसलेल्या अजित पवार गटाला धक्क्यावर धक्के सुरू आहेत. AY Patil यांनी कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आदेश दिलेत. विधानसभेला महाविकास आघाडीची उमेदवारी मलाच मिळेल, कार्यकर्त्यांनो कामाला लागा, अशा शब्दात AY Patil यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. राधानगरी तालुक्यातील आवळी बुद्रुक येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात AY Patil यांनी निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय. विधानसभा निवडणुकीत कोल्हापुरात महाविकास आघाडीतून कोणता मतदारसंघ कोणाच्या वाटेला जाईल याबाबत स्पष्टता नसली तरी AY Patil यांनी काँग्रेसकडून प्रयत्न सुरू केलेत. विशेष म्हणजे त्यांचे मेहुणे माजी आमदार KP Patil यांनीही महाविकास आघाडीसाठी रणशिंग फुंकलंय. त्यामुळे दोघेही काँग्रेसकडून इच्छुक आहेत. त्यामुळे विधानसभेसाठी शड्डू ठोकला असला तरी उमेदवाराची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे सतेज पाटील यांच्या भूमिकेवर अवलंबून असेल. राधानगरी भुदरगड मतदारसंघाचं नेतृत्व शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर करतात. त्यामुळे त्यांच्या विरोधात दोघांपैकी एक जण असेल असं बोललं जातं. मात्र मेहुणे पावणे असूनही AY Patil आणि KP Patil यांच्यामध्ये राजकीय वैर आहे. त्यामुळे कोण कोणासाठी डोकेदुखी ठरणार याचं उत्तर निवडणुकीमध्येच मिळणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.